आंबोलीत पण जत्रा भरलेली होती उमेश नगराक. भव्य आगरी आणि कोकणी महोत्सव दोघांची मिळून होती जत्रा. मनसेवाल्यांनी ठेवलेल्यानी. दारात मावळे पण उभे केलेल्यानी. मी, चेडू आम्ही सगळे जत्रेत गेलो काल. आणि दारात तोप पण ठेवलेल्यान मनसेवाल्यांनी. म्हणजे त्यांका आत्ताच कळलेला की यावेळी निवडणुकीत डोंबिवलीत मनसेची तोप धडाधडली. तसंच पुढे गेलं, आतमध्ये जत्रेत एंट्री केलंय. सगळी दुकानं नेहमीप्रमाणे होती. बायको पण सगळे दुकानं हय थंय बघा होती. ज्वेलरीच्या दुकानाकडे जाऊन नेमकी थांबली. म्हणता माका ठुशी घ्यावा. बघले ठुशी ते लावलेले होते. बोललो तुका ठुशी वैया. बोललो एक नाकावरती ठुशी then घरात घेणे तेवढे कमी आहेत, चल पुढे. तसाच पुढे गेले. थंय कपड्याचं दुकान होता, पोलके बघा होते. बोले तुझ्याकडे लहान पोरं आहेत, पोलके बघू. बोलो काय पोलके बिलके घेऊ नको. नंतर थंय सावतांचो स्टॉल होतो पापडाचो. बोलतो पापड घेऊया. बोलो घराकडे लिज्जत पापड हत ना, एक झापड देईन तुझ्या आता, बस झाले पापडा. मग थंय पापड बघा होती, पण मी काय ते का दात देऊक नाही. थंयसून पुढे गेली पापडावरना. नंतर दुसरो आपलो तो सावतांचो बाबलो, तो मेलो थंय पापड विका होतो, मसालो पापड. बोललो काय नको चल पापड नको आपणाक, घरात रोज खातो पापड. मग थडे कोरगावकर होते, त्यांच्या स्टॉलवरती गेला. मी बोललो जांभळाचो ज्यूस घेतलाय, बघले घेऊया जांभळाचो, बरो असता म्हणून पचनाक वगैरे. तर बायको म्हणता दर आठवड्यात घेतात ज्यूस, तो कमी आहे घराकडे, तो घेतो बस, आणि जांभळाचो ज्यूस कित्याक होयो. मग थंयसून आम्ही गेलो वांगणकरांकडे. तर वांगणकरी बांगडे विका होती. बोललो घे बांगडे बाई, सुके बांगडे घेतले चार पाच, मार्गशीर्ष संपल्यावर खाऊ. नंतर क्रिसमस असा ना, तर सांताक्लाज होतो. बायको म्हणता माकाचे पण फोटो दोन काढा. गेली बायल उभी राहिली त्याच्यासमोर. मी बोलले बघ तो कसं ढुंगण हलवता, तू पण हलव. तर हसाक लागली. मग थंय फोटो काढल्यान मग सेल्फी पॉईंटला घेऊन गेली. हे सर सेल्फी काढूया, I love you जत्रा. बोलो तुका लव यू बोलताय तर कमी झाला, आणि सेल्फी कित्याक काढू गो I love you जत्रा म्हणून, पण ऐकूक तयार नाही म्हणून एक दोन फोटो काढले. मग पोटपूजा नेहमीप्रमाणे. मग गेली मंचुरियन घेतल्यान. थंयसर मग गेली तर बोलता माका थंडा वया. बोललो चल थंडा पण घेते, मी पण घेतलंय मजेटो म्हणून काय असता तो. बोललो पिऊन बघूया. चेडवानी ब्लू लगान घेतल्यान, सर्दी झाला नाक खेचता तरी पण घेतल्यान ब्लू लगान आणि पिल्यान. नंतर गेले बिस्किटवाल्याकडे. माका सांगता पप्पा बिस्किट तोंडात घातला की धूर निघता नाकातना. बोलो फटकीचो वाको भरलो तुझ्यावर, लहानपणी बापूस कानाखाली मारी आऊस मारी तर खैसून खैसून धूर निघा, आणि तुमका बिस्किट तोंडात टाकून धूर काढूचो हा. बोलो घे. मग बाईल पण माझी तिका पण हौस, टाकल्यान तोंडात आणि म्हणता धूर येणार नाही बरोबर. तो सांगता बिस्किटवालो अहो काकींनो तो चावून खावा. तो पण मेलो तिच्या गावातच होतो वाटता. तिका काकी बिकी बोलावतो. बोलो बोल बाबा काकी बोल नाही तर माकी बोल. काकी चावता पण धूर काय निघाना. मग चेडवा सांगता मी दाखवते तुका करून. मग तिने दाखवल्यावर बरोबर धूर निघालो. मग आऊस पण धूर काढी.
खाल्यान पन्नास रुपयाची बिस्किटं. मग पुढे गेली. ह्यो बघा, ह्यो बिचारो असोच सुकलो हा. कोकणातलो म्हणता पण चेहरो बघून काय वाटणार नाही कोकणातलो हा. असो काडी झालो असा. खेळणी इकता. चेडू बोला पप्पा माका खेळणी बघूच.
काय करते ते?
बोललं माहीत झालं तू लहान असस, तुका खेळी खेळणी वय ती, एवढा घोडा झालंस नाही.
जरा तू वाजवतो करण्याचा केला.
बोलते बघतंय मी खेळणी.
जरा ना चावी दे.
बोललं बघ. तर नेमकं चावीवालो तो माकड घेतल्यानी ढोल वाजवता तो. बोललो तुझो बापूस आवशीच्या मागे दिवसभर ढोल वापसता तर कमी हा, आता आणखीन एक घेतस. ह्यो चावीवालो घरात तो बापूस बस हा. मग शेवटी त्या फुग्याचा घेतल्यानी आणि मग थंयच काढल्या आणि फुगे फोडा होती.
बस.
बोललं चल आता बस झाले तुझे फुगे, संपले आमची जत्रा. आता परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.